मुख्यमंत्र्यांच्या सचिवला फोन आणि धुळ्याची वाढीव घरपट्टी रद्द आमदार फारुख शाह यांच्या आंदोलनाला यश आमदार फारुख शाह यांच्या आंदोलनाचा दणका मुख्यमंत्र्यांनी दिले वाढीव घरपट्टीच्या स्थगितीचे आदेश मागण्या मान्य होत नसल्याने शेवटी आंदोलन एकच पर्याय उरतो त्यातल्या त्यात अगर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन सचिव यांना आदेश केल्यास काम फत्ते होणारच धुळ्याचे आमदार फारुख शाह यांच्या आंदोलनाला यश आले आहे मुख्यमंत्र्यांनी थेट नगरविकास विभागाचे सचिव डॉक्टर गोविंदराव यांना फोन करून वाळीव घरपट्टी रद्द करण्याचे आदेश दिले वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील प्रशासन कारवाई करीत नसेल तर आंदोलनाचे अमोघ हत्यार समस्यांचे निराकरण करू शकते याच्या प्रत्यय आमदार फारुख शाह यांनी आज आरंभलेल्या वाळीव घरपट्टीविरोधात उपोषणामुळे आला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपोषण करते आमदार फारुख शाह आंदोलनस्थळी भेट घेऊन नगरविकास विभागाचे सचिव डॉक्टर गोविंदराव यांना तत्काळ भ्रमणदोरीद्वारे संपर्क करून धुळे महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला स्थगिती दिली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट घेऊन केलेला हस्तक्षेप आणि धुळे महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला दिलेली स्थगिती यामुळे आमदार फारुख शाह यांचे चा आंदोलन यशस्वी झाले धुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तब्बल तीस टक्के घरपट्टी वाढवल्याने आमदार फारुखच्या यांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर बसून वाळू घरपट्टीबाबत बॅनर हातात धरून उपोषण केले होते आपले परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेच्या धुळे तालुका प्रतिनिधी धुळे महानगरपालिकेच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणावर घरपट्टी वाढवण्यात आलेली होती आणि त्यासाठी आम्ही वर्षभरापासून पाठपुरावा करीत होतो त्या कमी करण्यासाठी अनेक वेळा आम्ही मुख्यमंत्री महोदयांना निवेदने दिली त्याचप्रमाणे प्रधान सचिवांना भेटून त्यांना पण तक्रारी अर्ज दिला त्यानिमित्ताने त्यांनी सहा महिन्यापूर्वी एक बैठकीचे आयोजन केले होते त्या बैठकीत आयुक्तांना बोलावून आम्ही सोबत होतो आणि त्यावेळेस असा ठरलेला होता की जी मालमत्ता करात जी वाढ केलेली आहे ती दुपट्टीपेक्षा जास्त व्हायला नको परंतु महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तब्बल तीस पटीने घरपट्टी वाढ क कर केलेली होती त्यासाठी आज मी विधानभवनाच्या पायऱ्यावर बसलेलो होतो आणि आता मु, मु, मु मुख्यमंत्री महोदय जाताना त्यांनी माझ्याशी व्यवस्थितप्रमाणे आमची हितगूप झालेली आहे आणि मुख्यमंत्री मोह महो, प्रधान सचिवांना सचिवांना फोन करून आणि त्यांना जे घरपट्टी वाढलेली वाढ करण्यात आलेली आहे त्याला स्थगिती देण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे